मावळ लोकसभा मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ होणार असे संकेत आहेत. महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी लढवावी म्हणून जवळपास निश्चित झालेले असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके आणि अण्णा बनसोडे यांनी उघडपणे विरोध दाखवल्याने वांदे झालेत. या मतदारसंघात भाजपचे 3, राष्ट्रवादीचे 2 आणि शिंदे गटाचा फक्त 1 असे आमदार बलाबल आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात गतवर्षी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा 2 लाखांनी पराभव झाला. आता महायुतीमध्ये पुन्हा खासदार बारणे यांना उमेदवारी देण्यात आली तर त्याच अजित पवार यांनी बारणेंचा प्रचार करावा लागणार. चिरंजीवाच्या पराभवाचे उट्टे काढायचे दादांच्या डोक्यात असताना मनाविरोधात खासदार बारणे यांचा प्रचार करणे त्यांच्या समर्थकांनाही पटत नाही. त्यामुळेच मोदी, शाह आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीत श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिलेला असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार सरळ सरळ बारणे यांच्या उमेदवारीवर तुटून पडलेत. खुद्द अजित पवार यांचीच ही नवीन खेळी असल्याची आता जोरदार चर्चा आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उमेदवारी देण्याची फक्त चर्चा आहे. प्रत्यक्षात दादा त्यासाठी तयार नाहीत, कारण त्यापेक्षा पार्थला मावळात संधी देऊन निवडून आणायची संधी त्यांना चालून आली आहे. त्यासाठीच आमदार सुनील शेळके आणि आता अण्णा बनसोडे यांनी बारणे नको असा धोशा लावला आहे. मावळात भाजपचे कमळ फुलवायचे अशी भाजपचीच व्यूहरचना आहे अशी ही चर्चा आहे. पार्थ पवार हे वेळोवेळी म्हणजे राम मंदिराचा निकाल, कलम 370 रद्द करण्याचा निर्णय यावर ट्विट करत भाजपच्या बाजूने बोलत होते. कदाचित भाजपमध्ये प्रवेश करून कमळ चिन्हावर पार्थ पवार यांना विजयी करायचे आणि अजित पवार यांनाही कायम भाजपच्या अंकित ठेवायचे अशी खेळी असल्याचं सांगण्यात येतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची 6 जानेवारी रोजी मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर सभा होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या सभेनंतर विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा नारळ फुटणार असल्याचं बोललं जातंय. पार्थसाठी जागा सोडायची खेळी सुरू झाल्याने मावळ लोकसभा मतदारसंघाचा तिढा वाढलाय. मावळ लोकसभा मतदारसंघातील 2 आमदारांनी श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवल्याने महायुतीत मिठाचा खडा पडला. 2 महिन्यांपूर्वी अगोदर सुनील शेळके यांनी बारणे यांच्या उमेदवारीला थेट विरोध दर्शवला होता. आता आमदार अण्णा बनसोडे यांनी पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी मिळावी अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीमध्ये तेढ निर्माण झाल्याचं दिसतंय. अजित पवार आता काय निर्णय घेणार याकडे मावळ मतदारसंघाचं लक्ष लागलंय. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवारांनी पुन्हा मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी केली. अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंनी बारणेंच्या उमेदवारीला विरोध केल्यानंतर आता बनसोडेंनी थेट पार्थ पवारांच्या उमेदवारीची मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांची सभा होण्यापूर्वीच मावळ लोकसभेच्या उमेदवारीवरून महायुतीत अधिकच गुंता वाढताना दिसत आहेत.
आमदार बनसोडे यांचे काम नसल्याने त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत पिंपरी राखीव म्हणून पुन्हा संधी मिळण्याची शक्यता धूसर आहे. विधिमंडळ अधिवेशनाला उपस्थिती नसते, कोणत्याही कामाचा पाठपुरावा करत नाही, लोकांना भेटत नाही अशा आमदार बनसोडे यांच्याबद्दल तक्रारी अजित पवार यांच्याकडे गेल्या. मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी संधान बांधून पुढच्या उमेदवारीची तजवीज करून ठेवायचा स्वतः बनसोडे यांचा प्रयत्न अजित पवार यांनाही खटकला. दादांच्या नाराजीमुळे विधानसभेला आपला पत्ता कट होणार हे लक्षात आल्याने केवळ मखलाशी करण्यासाठी त्यांनी पार्थच्या उमेदवारीची मागणी केली आहे असं सांगण्यात आलं. अजित पवार यांच्या मनात अन्य दोन ताकदीच्या उमेदवारांची नावे घोळत असल्याने आपला खुंटा मजबूत करण्यासाठी आमदार बनसोडे हे जाणीवपूर्वक पार्थ पवार यांचे नाव पुढे करत आहेत. गेल्या निवडणुकीत त्यांचाच पिंपरी राखीव विधानसभेत पार्थ यांना मोठा मार बसला होता. सुनील शेळके यांनी मावळ लोकसभा मतदारसंघावर दावा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ मिळावा असे तुम्हालाही वाटतंय का? अण्णा बनसोडे म्हणाले की मावळ लोकसभा मतदारसंघ ज्या पक्षाला जाईल त्या पक्षाचे काम मी प्रामाणिकपणे करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे तिन्ही महायुतीमध्ये काम करत असताना तिन्ही पक्षांच्या कॉमन मीटिंग लावण्याचे काम आता गेल्या 2-4 दिवसापासून होत आहे. त्यामुळे पक्षाच्या ध्येय धोरणामध्ये जो निर्णय होईल त्या निर्णयानुसार जो उमेदवार ठरेल त्या उमेदवाराचा प्रचार आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मनापासून करणार आहोत. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी गेल्या वेळेला इथूनच निवडणूक लढवली होती. आता पुन्हा एकदा त्यांचे नाव चर्चेत आहे. त्यांनी पुन्हा निवडणूक लढवावी अशी तुमची इच्छा आहे का? यावर बोलताना अण्णा बनसोडे म्हणाले की पार्थ पवार यांनी इथून निवडणूक लढवावी. पार्थ पवार यांनी मागच्या वेळी मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. खरं तर त्या टायमाला पार्थ पवार हे नवीन होते, पण त्यावेळेस त्यांनी जे काम केलं होतं त्या दिवसापासून आज गेली 5 वर्षापर्यंत मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या ते संपर्कात आहेत. पक्षांनी जर त्यांना उमेदवारी दिली तर ते नक्कीच निवडून येतील अशी माझी खात्री आहे. पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी अण्णा बनसोडे यांनी मागणी केली आहे. माझी स्पष्ट भूमिका आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे. राज्यामध्ये काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार जो निर्णय घेतील तो निर्णय मला लागू आहे, असेही बनसोडे म्हणाले.